स्त्री असो किंवा पुरुष, अमावस्येच्या रात्री चुकूनही ही कामे करू नयेत. अमावस्येला पती पत्नीने संबंध बनवण्यापासून दूर राहावं. गरुड पुराणानुसार अमावस्येला स्थापित केलेल्या संबंधामुळे जन्माला आलेलं अपत्य सुखी राहत नाही. अमावस्येच्या रात्री सुनसान ठिकाणी किंवा स्मशानात जाऊ नये. अमावस्येला नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त सक्रिय असतो, यामुळे तुम्हाला नुकसान पोहोचवण्याची शक्यता असते. अमावस्येला रात्री लवकर झोपावं आणि सकाळी लवकर उठावं. अमावस्येला सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठावं आणि सूर्याला अर्घ द्यावं. अमावस्येच्या संध्याकाळी किंवा रात्री घरात क्लेश करू नये, वाद घालू नये. यामुळे पितर देवतांची कृपा लाभत नाही. अमावस्येला पितरांची पूजा करावी. अमावस्येच्या दिवशी गरिबांचा अपमान करू नये. गरिबांचा अपमान करणाऱ्यांना शनी त्रास देतो. गरिबांचा अपमान करणाऱ्या लोकांवर शनी आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव पडतो. अमावस्येला तिळाचा यज्ञ केल्यास शुभ फळ मिळते. घरात आनंद, सुख, समृद्धी नांदते. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करा. कालसर्पदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय परिणामकारक मानला जातो. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक विचार करणे किंवा नकारात्मक बोलणे टाळावे. घरात भांडणं किंवा वादविवाद करू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात अशांती निर्माण होते. या दिवशी तामसिक भोजन म्हणजेच मांस आणि मद्य यांचे सेवन करणे निषिद्ध मानले जाते. अमावस्या पितरांचा दिवस आहे आणि या दिवशी सात्विक राहणे महत्त्वाचे आहे. कोणतेही नवीन आणि महत्त्वाचे काम अमावस्येच्या दिवशी सुरू करणे शक्यतोवर टाळावे. असे मानले जाते की ह्या दिवशी सुरू केलेले काम लवकर पूर्ण होत नाही किंवा त्यात अडचणी येतात. कोणालाही कठोर शब्द बोलू नका किंवा अपमान करू नका. आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा आणि शांतता राहा. अमावस्येच्या दिवशी झाडे तोडणे किंवा निसर्गाला कोणत्याही प्रकारे हानी पोहोचवणे अशुभ मानले जाते. निसर्गाचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अमावस्येच्या दिवशी चुकूनही स्त्री आणि पुरुषांनी शारीरिक संबंध ठेवू नयेत. असे मानले जाते की यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे दिली जातात. अमावस्येचा दिवस हा पितरांना समर्पित असतो. या दिवशी त्यांचे स्मरण करावे आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करावी आणि दानधर्म करावा. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. अमावस्येच्या दिवशी खालील गोष्टी सहसा टाळायलाच पाहिजे. तर नकारात्मक विचार आणि कृती.
या दिवशी नकारात्मक विचार करणे किंवा वाईट कृत्य करणे अशुभ मानले जाते. शांत आणि सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करावा. नंबर चौदा, शुभ कार्य. विवाह, मुंडन, साखरपुडा किंवा नवीन व्यवसाय सुरू करणे यासारखे शुभ कार्य अमावस्येच्या दिवशी करू नयेत. नंबर पंधरा, पैशाचे व्यवहार. ह्या दिवशी कर्ज देणे किंवा घेणे टाळावे, कारण यामुळे आर्थिक अस्थिरता येऊ शकते असे मानले जाते. केस आणि नखे कापणे. अमावस्येच्या दिवशी केस आणि नखे कापणे अशुभ मानले जाते. नंबर सतरा, झाडू खरेदी करणे. ह्या दिवशी झाडू खरेदी करणे दारिद्र्य आणू शकते असेही मानले जाते. नंबर अठरा, तेल लावणे. अमावस्याला घरी तेल आणणे किंवा केसांना तेल लावणे चांगले मानले जात नाहीत. नंबर एकोणावीस, तुळशीला पाणी घालणे आणि पाने तोडणे. ह्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये आणि तिची पाने तोडू नयेत. असे केल्याने लक्ष्मी नाराज होते असेही म्हटले जाते. नंबर वीस, तर घरात आणि आजूबाजूला घाण. अमावस्येच्या दिवशी घर आणि परिसर स्वच्छ ठेवावा. घाण ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. नंबर एकवीस, क्रोध आणि अनादर. ह्या दिवशी कोणावरही राग काढू नये आणि कोणाचाही अनादर करू नये. नंबर बावीस, प्राण्यांना त्रास देणे. गाय, कुत्रा आणि कावळे ह्यासारख्या प्राण्यांना इजा करू नयेत. नंबर एकवीस, लोखंडी वस्तू आणि शनी संबंधित वस्तू खरेदी करणे. ह्या दिवशी लोखंडी वस्तू किंवा शनिदेवाशी संबंधित वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. नंबर चोवीस, ह्या व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी पितरांचे स्मरण करणे आणि त्यांच्यासाठी दानधर्म करणे महत्त्वाचे मानले जाते. नकारात्मक विचार करणे किंवा नकारात्मक बोलणे. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा अधिक प्रभावी असू शकते. त्यामुळे नकारात्मक विचार करणे किंवा नकारात्मक बोलणे टाळावे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करावा. नंबर पंचवीस, घरात भांडणं किंवा वादविवाद करणे. या दिवशी घरात शांतता आणि सलोखा राखणे महत्त्वाचे आहे. भांडणं किंवा वादविवाद केल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. नंबर सत्तावीस, महत्त्वाचे निर्णय घेणे किंवा नवीन काम सुरू करणे. अमावस्या ही ऊर्जा कमी असलेली तिथी मानली जाते. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेणे किंवा नवीन काम सुरू करणे शक्यतो टाळावे. नंबर अठ्ठावीस, तामसिक भोजन करणे.
या दिवशी सात्विक आणि हलके भोजन करणे चांगले मानले जाते. मांसाहार किंवा मसालेदार भोजन टाळावेत. नंबर एकोणतीस, झाडे तोडणे किंवा निसर्गाचे नुकसान करणे. अमावस्येच्या दिवशी निसर्गाची आणि पर्यावरणाची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. झाडे तोडणे किंवा इतर कोणत्याही प्रकारचे निसर्गाचे नुकसान करणे अशुभ मानले जाते. नंबर तीस, अस्वच्छ राहणे. या दिवशी स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे घरात आणि स्वतःच्या शरीराची स्वच्छता ठेवावी. नंबर एकतीस, वाईट कृत्य करणे किंवा कोणालाही दुखवणे. अमावस्येच्या दिवशी कोणतेही वाईट कृत्य करणे किंवा कोणालाही दुखवणे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकते. नंबर बत्तीस, प्रवासाला जाणे, विशेषतः रात्रीच्या वेळी. काही लोकांच्या मान्यतेनुसार अमावस्येच्या रात्री नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय असतात. त्यामुळे शक्य असल्यास रात्रीच्या वेळी प्रवास करणे टाळावे. नंबर तेहतीस, शास्त्रामध्ये अमावस्या तिथीचे स्वामी पितृदेव यांना मानण्यात आले आहेत. यामुळे या दिवशी पितरांच्या तृप्तीसाठी तर्पण, दान, पुण्य करण्याचे महत्त्व आहे. नंबर चौतीस, अमावस्या व्रत कर्मपुराणानुसार ह्या दिवशी महादेवाची उपासना केल्यास गंभीर आजारातून मुक्ती मिळते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.